नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Sukh Mhanje Nkki Kay Ast ही मालिका गेल्या अनेक वर्षांपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. दरम्यान या मालिकेतील माई ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी आता या मालिकेला रामराम ठोकला आहे. मालिकेमध्ये माईंचा मृत्यू दाखवण्यात येणार आहे, त्यामुळे अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी आता या मालिकेतून सर्व प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. मात्र अभिनेत्री वर्षा उसगावकर यांनी अचानकपणे ही मालिका का सोडली अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. माईंनी ही मालिका सोडायला नको हवी होती, माई मालिका सोडू नका अशा कमेंटही प्रेक्षक त्यांच्या सोशल मीडियावर करत आहेत. मात्र आता त्यांनी ही मालिका का सोडली यामागचं खरं कारण देखील समोर आलं आहे. असं म्हटलं जातंय की माई म्हणजेच अभिनेत्री वर्षा उसगावकर या आता बिग बॉस मराठी सीझन 5 मध्ये झळकणार आहेत. तर बिग बॉस मराठीमध्ये त्यांची एंट्री होणार असल्याने त्यांना ही मालिका सोडावी लागली आहे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5 मध्ये अभिनेत्री वर्षा उसगावकर या आता दिसणार आहेत, त्यामुळे त्यांनी Sukh Mhanje Nkki Kay Ast ही मालिका सोडल्याचं म्हटलं जात आहे.